आता बनवतोय पनीर मटर स्पेशल पुणेरी कट्ट्याची भाजी. आता आपण टाकूया तेल. त्याच्यानंतर पडणार जिरा.
दादा, आपलं नाव?
संजय जाधव.
संजय जाधव. अच्छा, एक फिल्म इंडस्ट्रीमध्ये संजय जाधव आणि दुसरे कुकिंग इंडस्ट्रीमध्ये आहेत. हे गेलं जिरा,
जिरा टाकला. त्याच्यानंतर अद्रक लसूण पेस्ट. ते फ्राय करून घेतल्यानंतर आपण टाकतो कांदा,
कांदा,
टॅमॅटो.
टोमॅटो. किती टाइम लागतो बनायला?
पंधरा मिनिट.
पंधरा मिनिटं.
त्याच्यानंतर गरम मसाला टाकणार आपण,
हळद,
मिरची पावडर.
पावडर. ही घरगुती तुमची?
हो, मिरची पावडर, नंतर कांदा लसूण मसाला, तर मटन मसाला, किचन किंग, कांदा गिरवी, कांदा गिरवी.
कांदा ग्रेव्ही.
हे अंदाज म्हणजे आपल्या डबूवर असतो. डबू जो असतो ना, चमच असतो ना, त्या चमच एका चमचमध्ये कमीत कमी तीन माणसांची भाजी बनते थाळीसाठी.
हां, अच्छा,
डिशसाठी पाहिजे तर एका चमचमध्ये एकच प्लेट बनते.
ओके.
फ्राय करून घेतल्यावर थोडी धनिया टाकायची, कोथिंबीर.
कोथिंबीर गेलेली आहे.
त्याच्यानंतर पनीर आणि म ग्रीन पीस हे दोन्ही कापून पाण्यामध्ये नरम होण्यासाठी ठेवलेलं आहे.
मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं की
त्याच्यानंतर बा पनीर थोडा घिस घिसायचं त्याच्यावर.
वा, जबरदस्त दिसतंय. तुम्ही किती वर्ष कुकिंग लाईनमध्ये आहात?
एक मी कुकिंग लाईनला कमीत कमी आता वीस वर्ष झाले आहे.
अरे बापरे, सगळं करता, सगळं येतं आता.
ऑलराऊंडर, फक्त तंदूर रोटी नाही,
तंदूर रोटी का तेवढे?
ते आपण नाही शिकलोच नाही, आपल्याला ते शिकायचंच नाही.
अच्छा, पहिलं हां
मी शिकवलेलं आहे. मी तसं दोन हॉटेल अंधेरीला ओपनिंग केलेली आहे,
हां
शिवसागर आणि ब्रिटनी म्हणून.
अच्छा, मोठा एक्सपिरियन्स तुमचा फूड इंडस्ट्रीमध्ये.
हो, हे दोस्तासाठी म्हणून इथं आम्ही काम करायचं आहे.
मी असं पाच सहा लोकांना शिकवलेलं आहे, असे कमीत कमी दहा पंधरा कुक केलेलं आहेत मी मी ट्रेन केलेलं आहे, बनवलेलं आहेत मी मोरीतल्या पोरांना.
अच्छा, तुम्ही दहा पंधरा खूप ट्रेन केलेत, पण मेहनत खूप आहे ना.
मेहनत खूप आहे, जो मेहनत करतो तेच शिकतो,
येऊन ऑर्डर देणं सोपं असतं, पण आज पाठीमागे एवढी सगळी मेहनत असते.
जे मेहनत करणं तेच शिकतो ना, असं आहे मेन.
हां, बरोबर
जो जास्त मेहनत करतो तेच शिकतो, फक्त आडीबाजी करतो ते नाही शिकत.
बरोबर.
हे मला लागतंय ते माझं काम नाही, हे माझं काम म्हणणारं शिकतच नाही.
हम्म.
आणि भाजी दुसरी सुकी बनवायची. हे आहे व्हाईट गिरवी, याच्यामुळं टेस्ट येते, टेस्टिंग पावडर टाकायची गरज नाही.
अरे वा वा, शेजवान पावडर, शेजवान ग्रेव्ही. तर मंडळी,
भाजीचा कलर बघून माणसानं सांगितले पाहिजे टेस्ट. आता त्याचा घ्या फोटो.
ही आहे आपली पुणेरी कट्ट्याची व्हेज थाळी.
व्हेज थाळी
यामध्ये मटर पनीरची भाजी आहे, कोबी आहे, डाळ, राईस, तीन चपात्या येतात, कांदा आणि पापड.
आणि किती रुपयाला मिळते आपल्याकडे?
नव्वद रुपये.
नव्वद रुपयाला.
भाजी वगैरे अनलिमिटेड, चपाती फक्त भाजी अनलिमिटेड, चार्जेबल.
भाजी अनलिमिटेड आणि चपाती चार्जेबल. तरी एवढ्यामध्ये सफिशियंट एकाचं भागून जाईल नव्वद रुपयात मंडळी.
हो हो.
घनसोलीला मिळते, जबरदस्त दिसते मंडळी, ट्राय करूया. इकडे बघू शकता आपण मस्त एकदम मऊ मऊ चपाती, इकडे मटर पनीरची भाजी. हा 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 पत्ता मी खाली दिलेला आहे ॲज युजल नेहमीसारखं, या ट्राय करा.
पाहिजे नुसतं करून उपयोग नाही.
हम्म.
काय चिकन मध्ये काय
सुपर सुपर. इकडे कोबीची भाजी सुपर आहे मंडळी, सुपर. या ट्राय करा. ॲड्रेस दिलेला आहे, घनसोलीमध्ये असेल तर नक्कीच नव्वद रुपयात जेवण होते. हम्म.